मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहनकर आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आजच्या कथेकडे वळतो. आजची कथा आहे विठ्ठल रखुमाई आणि कथेचे लेखक आहेत स्वरूप पुरुषोत्तम काळे. तर ऐकूया कथा विठ्ठल रखुमाई. आंब्याची पिशवी घेऊन अविनाश गाडीत बसला. अविनाशचे आजोबा न चुकता पंढरपूरची वारी करायचे. विठ्ठल रखुमाई यांचे अपार प्रेम आणि म्हणूनच पुढल्या वर्षीच्या हंगामातील पहिला आंबा ते विठ्ठल रखुमाईच्या चरणावर ठेवत असत. मग आंबा घरी यायचा. अविनाश लहान असताना आजोबाबरोबर जवळच्या विठ्ठलाच्या मंदिरात आंबे घेऊन जात असे. विठ्ठलाच्या पायावर त्या मोसमातला आंबा ठेवला की मग घरातला सगळ्यांना आंबा मिळायचा. आजोबानंतर अविनाशच्या वडिलांनी ही प्रथा पाळली आणि आता अविनाश देखील ही प्रथा पाळत होता. आंब्याचा सीझन सुरू झाला की अविनाश देखील एक डझन आंबे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात देण्यासाठी घेत असे. आंब्याची पिशवी घेऊन अविनाश गाडीत बसला. बऱ्यापैकी लांब अंतरावर विठ्ठल रखुमाईचं एक सुरेख मंदिर होतं. विठ्ठलाची मूर्ती पाहून तर मन एवढं प्रसन्न व्हायचं. वाटेत सिग्नलला गाडी थांबली. अविनाश काहीशा स्वतःच्या विचारात मग्न असतानाच काचेवर टकटक झालं. काहीसा दचकून अविनाश बाहेर पाहू लागला. बाहेर एक बाई हात जोडून उभी होती. चार पैसे द्या ना दादा, 2-3 दिवस काहीच खाल्लं नाही, लई उपकार होतील बघा. तिच्या पाठीमागेच एक काहीसा वृद्ध मनुष्य उभा होता. दोघांचाही अवतार म्हणजे विचाराची सोय नाही. बाईच्या अंगावर अत्यंत कडकट मडकट साडी, बाप्यासुद्धा अत्यंत मडकट लेंगा आणि वर सफेद पण प्रचंड मळलेला असा एक शर्ट घालून उभा होता. उन्हात फिरून बहुतेक दोघेही पूर्ण काळे पडले असावेत. अविनाश त्यांना पाहून सुद्धा न पाहिल्यासारखा करत होता. ते दोघेही बाहेरून पैसे नका हवं तर निदान काहीतरी खायला तरी घाला गरीबाला आडवत होते. आणि अविनाशला त्याच्या आजोबांची लहानपणी सांगितलेली एक गोष्ट आठवली. एकनाथ महाराजांनी 400 मैलावरून कवडीतून गंगा आणली होती.
त्यातील पाणी वाटेत एका तहानलेल्या गाढवाला पाजल्यावर इतरांनी त्यांना मूर्खात काढलं होतं. त्यावर एकनाथ महाराज म्हणाले, ह्या तहानलेल्या गाढवाला तडफडत ठेवून ते पाणी मी विठ्ठलाच्या अंगावर घातलं जरी तरी त्याचा उपयोग काय? अविनाशच्या अंगावर शहारा आला. उदास होऊन पाठमोऱ्या वळलेल्या त्या जोडप्याला अविनाशने हाक मारली. आपल्या पिशवीतले निम्मे आंबे त्याने त्या बाईच्या पदरात टाकले. पांडुरंग तुझं भलं करेल बाबा, हा आशीर्वाद त्या स्त्रीने अविनाशला दिला. अविनाशच्या अंगावर एक रोमांच उठला. अविनाशने गाडी रस्त्याच्या कडेला लावली. अविनाशचं अंग थरथरलं होतं. ते जोडपं रस्ता ओलांडून समोरच्या एका बाकड्यावर बसलं. अविनाश आतून सुखावला होता. इतक्या वर्षाचं अध्यात्म आज सत्यात उतरलं होतं. अविनाशचं लक्ष त्या जोडप्याकडे गेलं. विठ्ठल रखुमाईला वाहिलेला आंबा प्रत्यक्ष खाताना आज अविनाश पहिल्यांदाच बघत होता. धन्यवाद. आपल्याला ही कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या साहित्यिक मित्रमंडळी तसेच नातेवाईकापर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.